तुम्ही बघू शकता मस्त हे ब्रेड रोल्स असे खरपूस झालेले आहे. मी दाखवते, याच्यामध्ये मस्त अशी बटाट्याची भाजीची फिलिंग आहे. खूप छान लागतात हे.
आहेत ना कुरकुरीत? नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी ब्रेड रोल्स बनवणार आहे. खूप छान लागतात हे टोमॅटो सॉसबरोबर. चला तर मग आपण सुरुवात करूया ब्रेड रोल्स बनवायला. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तेल घेतले आहे. त्यामध्ये एक टीस्पून मोहरी घातली, एक टीस्पून जिरे घालायचे आहे. तसेच मी इथे दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. नंतर एक टेबलस्पून आले लसणाची पेस्ट घालायची आहे, सहा ते सात कढीपत्त्याची पाने आणि चिमूटभर हिंग. पण हिंग इथे मी थोडासा जास्त घातला अजून. तसंच आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जो लसणाचा कच्चेपणा असतो तो जाईपर्यंत. आता त्यातच मी एक टीस्पून हळद घातली आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये मी दोन टेबलस्पून वाटाणा घातला आहे. इथे ओला वाटाणा आहे तो घातला आहे आणि लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हा वाटाणा थोडासा परतून घ्यायचा आहे एक दोन मिनटं. तर इथे परतून झाला आहे. आता इथे मी तीन उकडलेले बटाटे घेतले होते. इथे हे बटाटे मी मॅश करून घेतले आहे. आता हे मॅश केलेले बटाटे यामध्ये घालायचे आहे. म्हणजेच इथे बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. तर आता इथे मी सगळं मिक्स करून घेते चांगलं. तर अशा प्रकारे मी हे चांगलं मिक्स करून घेते. तर आपली इथे ही बटाट्याची भाजी तयार होणार आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळं छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम भाजीचा खूप छान असा वास आला आहे. आता याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे ही भाजी तर तयार आहे. आता आपण ब्रेड रोलसाठी ब्रेड बनवायला घेऊया. तर आता इथे ब्रेड घेतले आहेत मी इथे अशा असे. तर तुम्ही सँडविच ब्रेड वापरू शकतात या ठिकाणी. सँडविच ब्रेड जरा मोठे असतात, थोडे जे मोठी साईज असते ना ब्रेडची तेच ब्रेड इथे वापरा. तर आता सर्वात पहिले इथे ब्रेडचे बाजूच्या ज्या कडा असतात ना त्या काढून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे मी चारही साईडने ज्या बाजूच्या कडा असतात त्या मी काढून घेते.
ह्या कडा तुम्ही थोडंसं कढईमध्ये तेल फोडणी देऊन ना, जिरे मोहरीची फोडणी देऊन त्याच्यामध्ये मस्तपैकी फ्राय फ्राय करून खाऊ शकतात. तर आता इथे हे ब्रेड मी अशा प्रकारे लाटण्याने थोडेसे लाटून थोडे लांबसर असे करून घेणार आहेत. तर इथे मी अशा प्रकारे हे ब्रेड असे लाटून घेतले आणि एकदम लांब लांब असे थोडे करून घ्यायचे, थोडंसं असं बारीक झाला पाहिजे ब्रेड असा. आता इथे मी असे लाटून घेतले आहे हे ब्रेड सर्वे. साईज जर जास्त थोडी मोठी असेल तर अजून बरं होईल, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही बटाट्याची भाजी आपण भरणार आहे ती जास्त राहील. आता इथे मी एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. आता जो आता ब्रेड आपण लाटण्याने असा लाटला होता तो त्याच्यात घालायचा आहे आणि लगेच काढायचा आहे आणि अशा प्रकारे हाताने त्याला दाबून त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे ब्रेड दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. असाच मी आता दुसरा ब्रेडसुद्धा तुम्हाला दाखवते. अगदी एक किंवा दोन सेकंदासाठीच घालायचा आहे. जर जास्त वेळ पाण्यात राहिला तर त्याचा लगदा तयार होऊन जाईल. त्यामुळे अगदी एक किंवा दोन सेकंद घातल्या घातल्या लगेच काढायचा आहे आणि अशा प्रकारे हाताने दाबून त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे. आता इथे ही बटाट्याची भाजी जी बनवलेली आहे त्या बटाट्याच्या भाजीचं मिश्रण हे ह्या ब्रेडवर ठेवायचं आहे. तर मी याच्यामध्ये ब्रेडवर ठेवते एका साईडला मध्यभागी आणि साईडने हे ब्रेड अशा प्रकारे लावा चिपकवून द्यायचं आहे साईडने आणि ब्रेडचं ब्रेड असा बंद करायचा आहे सर्व बाजूने. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी ब्रेड हा चिपकवून घेतला. मध्ये त्या भाजीचं मिश्रण मध्ये अंगठ्याच्या साहाय्याने मध्ये घालायचं आणि वरतून ती ब्रेडचं स्लाईस जी आहे ती वरतून ब्रेडची स्लाईस बरोबर अशा प्रकारे झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी रोल बनवून घेतला आहे. पुन्हा तुम्हाला मी दाखवते. आता ही ब्रेडची स्लाईस आहे, यामध्ये मी ही बटाट्याची भाजी भरते. नंतर आता सगळ्यात पहिले एका साईडने मी हा ब्रेड असा त्यावर ठेवते आणि दुसऱ्या साईडने ब्रेड ठेवायचा आणि तो असा हाताने चिपकवून घ्यायचा. आधीच तो ओला असतो त्यामुळे तो लगेच तो त्याचा शेप घेतो आणि थोडंसं हाताच्या साहाय्याने थोडं गो गोल करून रोल करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं हाताने त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता.
तर इथे अशा प्रकारेच मी सगळे ब्रेड रोल्स बनवून घेतले आहे. अशा प्रकारे मी हे सगळे आता ब्रेड रोल्स बनवून घेतले आहे. आता एका साईडला मी कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल आता गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये हा मी बनवलेला ब्रेड रोल घालते. तेल अगदी मीडियम म्हणजे मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे, जास्त फ्लेमवर तेल तपवलेलं ठेवायचं नाही आहे, नाहीतर ते लगेच जळतील. म्हणून गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. आणि अगदी दोन मिनिटात हा ब्रेड रोल तळून होतो. तुम्ही बघू शकतात सर्व बाजूने हा चांगला खरपूस असा तळून घ्यायचा आहे ब्रेड रोल. बघू शकतात हा मस्तपैकी हा तयार झाला आहे आपला ब्रेड रोल. अशा प्रकारे मी हे सगळे ब्रेड रोल्स तळून घेतले, एका प्लेटमध्ये काढून घेतले. तुम्ही बघू शकतात याचा आवाज पण किती कुरकुरीत असा येतो आहे. हे टोमॅटो केचप बरोबर खूप छान लागतात. मी याला थोडंसं कापून पण दाखवते. आतमध्ये बघा मस्तपैकी ही बटाट्याची भाजी भरलेली आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.